अनंत चतुर्थीची gadhinglajमध्ये जय्यत तयारी चालू आहे. आज सकाळपासून काही गणेश उत्सवाच्या मंडळांनी गणेशाचं देखील विसर्जन करण्यात आलेलं आहे आणि आपण आता पाहतोय संध्याकाळचे 4-4:30 वाजत आलेले आहेत आणि आता खऱ्या अर्थाने gadhinglajमधील जे मोठी मंडळ आहेत यांची जय्यत तयारी चालू आहे. डॉल्बी असेल किंवा जे काही पारंपरिक वाद्य असतील या वाद्याच्या गजरात आता मिरवणुका बाहेर पडायच्या मार्गावर आहेत. आणि आता आपण हे सर्व पाहत असताना प्रशासनाने काय व्यवस्था केलेली आहे ते देखील आपण पाहून आलेलो आहोत. gadhinglajचे 3 पोलीस अधिकारी, 25 पोलीस कर्मचारी, याशिवाय होमगार्ड जे आहेत ते 35 आहेत. एकूण 60 ते 65 लोकांचा बंदोबस्त येथे gadhinglaj पोलीस ठाण्यामार्फत लावण्यात आलेला आहे. नगरपालिकेचे कर्मचारी आहेत. हिरण्यकेशीच्या काठावर नगरपालिकेमार्फत येथे तराफा केलेला आहे. याशिवाय तेथे एक पथक दाखल करण्यात आलेलं आहे, आपत्ती व्यवस्थापन पथक दाखल करण्यात आलेलं आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत येथे क्रेन देखील ठेवण्यात आलेली आहे. अशा विविध ज्या काही गोष्टी आहेत या अनंत चतुर्थीच्या या मुहूर्तावर सर्व प्रशासनामार्फत करण्यात आलेले आहेत. आणि आपण आज आलेलो आहोत, आता मिरवणूक जी निघणार आहे ती शिवाजी चौक मित्रमंडळ परिवार संचलित श्री काळभैरव गणेश उत्सव मंडळ जे आहे या मंडळामध्ये आलेलो आहोत. आपण पाहिलं की त्यांची जी डॉल्बी सिस्टीम आहे ही डॉल्बी सिस्टीम लावायला चालू आहे, गणरायाचं सजावट करायला चालू आहे, लहान गणपतीची पूजा अर्चा करत आहेत आणि मिरवणूक चालू होणार आहे. खास आकर्षण असणारी ही मिरवणूक असणार आहे. आणि gadhinglajकरांसाठी का नेहमीच हे मंडळ आहे किंवा हे गणेशोत्सव मंडळ आहे हे कौतुकास्पद असतं. यांचा जो गणेश विसर्जन असतं हे अगदी सगळ्यात शेवटी विसर्जन होतं, अगदी 14 ते 15 तास यांचं विसर्जन चालतं. मंडळाचे कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत, तर काय सांगाल या वर्षीचं काय विशेष असणार आहे तुमच्या मिरवणुकीमध्ये आणि काय आव्हान करताय गणेश भक्तांना?
gadhinglajचा महागणपती या नावानं प्रसिद्ध असलेली आपली ही गणपतीची मूर्ती आहे. जवळपास 1956 सालापासून आम्ही ही मूर्ती स्थापन करत आहोत. यंदाचे वर्ष हे अगदी थाटामाटात साजरा करायचा असं आपण नियोजित केलेलं आहे. अतिशय भक्तिभावात प्रसन्न वातावरणात 11 दिवस गणपतीची आपण सेवा केलेली आहे. आज कुठेतरी विसर्जनाचा दिवस आला आहे, मन भरून आलेला आहे, पण निरोप हा द्यावाच लागेल. तर त्या निरोपाची तयारी अशी असणार आहे की सालाबादप्रमाणे जी काय पारंपरिक आम्हाला दरवर्षी नेमून दिलेली मिरवणूक मार्ग आहे त्या मार्गास्तून आपण मार्गस्थ होणार आहे. अतिशय काटकसरीनं आणि अतिशय नीटनेटकं नियोजन करून मंडळाचे सर्व कार्यकर्ते अतिशय म्हणजे लहानांपासून ते मोठ्यांपासून सिनियर सगळेजण यात सहभाग घेत असतात, मार्गदर्शन करत असतात. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली यंदाच्या वर्षी आम्ही इटली मेड एक अल्ट्रा प्रो साऊंड गडहिंग्लजकरांना अनुभवास आणलेला आहे. त्याचबरोबर साऊंड सिस्टीम सोबत लाईट सिस्टीमसुद्धा अतिशय म्हणजे आपल्या या पश्चिम महाराष्ट्रातला हा पहिलाच त्यांचा एक शो असणार आहे. त्याकरता गडहिंग्लजकरांना मी एक आवाहन करतो की त्यांनी ह्या साऊंड सिस्टीमचा असेल किंवा लाईट सिस्टीमचा असेल, ह्या आमच्या मिरवणुकीत सहभाग होऊन एक अद्भुत आपली हजेरी नोंदवावी, असं एक मी तुमच्या माध्यमातून संपूर्ण gadhinglaj वासियांना, गणेश भक्तांना सर्वांना आवाहन करतो की त्यांनी मिरवणुकीचा आनंद घ्यावा.
आजच्या मिरवणुकीचे खास आकर्षण म्हणजे मेड इन इटली साऊंड हा तयार झालेला आहे. तो आम्ही खास आकर्षण म्हणून आज मिरवणुकीमध्ये आणलेला आहोत. पोलीस प्रशासनाने घालून दिलेल्या डेसिबलमध्येच आम्ही आज साऊंड लावणार आहोत. कुठलाही कायद्याचं उल्लंघन होणार नाही याची दक्षता आम्ही आमचं मंडळ कायम बाळगत असतो आणि इथून पुढे ते बाळगणार. आणि सर्व गणेश भक्तांना आम्ही आवाहन करतो की आजच्या मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन गडहिंग्लजच्या महागणपतीच्या शोभायात्रेचं आणि एक त्यांना आपण एक निरोप द्यायचं, त्या यात्रेमध्ये आपण सर्वजण सहभागी व्हावे एवढंच आम्ही तुम्हाला तुमच्या माध्यमातून कळवतो.
काळभैरव गणेशोत्सव मंडळ हे नेहमीच चर्चेचं असतं. महागणपती म्हणून या गणपतीकडे पाहिलं जातं. अनेक खेडोपाड्यातून किंवा gadhinglaj शहरातून इथे गणपती पाहायला गेल्या 8-10 दिवसापासून इथे गर्दी होताना दिसत होती आणि आज आपण पाहतोय की ह्या मंडळामार्फत मेड इन इटली म्हणजेच इटली मेड जी आहे हे साऊंड सिस्टीम आणि लाईट सिस्टीम आणण्यात आलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच अशी सिस्टीम आणि अशी ही साऊंड सिस्टीम आणि लाईट सिस्टीम ही आणण्यात आलेली आहे. तेव्हा ते खास आकर्षण या मिरवणुकीचं असणार आहे. याशिवाय पोलिसांनी जे काही नियम घालून दिलेले आहेत या नियमातच ही सिस्टीम वाजणार आहे. तेव्हा हे खास आकर्षण असणार आहे गडहिंग्लजकरांसाठी. या खास आकर्षण पाहण्यासाठी गडहिंग्लजकरांनी उपस्थित राहावे असे आवाहन आज या विसर्जन मिरवणुकीच्या प्रारंभीच या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून केलेलं आहे. गडहिंग्लजहून लाईव्ह टुडे मराठीसाठी nitin more.
Ganpati Bappa Morya.